बातमी आहे श्री दत्त साई सेवा कुंज आश्रम मध्ये आयोजित करण्यात आलेल्या श्री दत्त जयंती निमित्ताने कीर्तन महोत्सवाची. श्री दत्त जयंती निमित्ताने पिंपरी चिंचवड शहरातील कासरवाडी परिसरात असणाऱ्या श्री दत्त साई सेवा कुंज आश्रम मंदिरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. यामध्ये प्रामुख्याने कीर्तन महोत्सवाचे आयोजन सालाबादप्रमाणे याही वर्षी करण्यात आले. दत्त जयंती निमित्ताने मोठ्या संख्येने पिंपरी चिंचवड शहरातील भाविक भक्तांनी दत्त मंदिरात दर्शनासाठी गर्दी केली. दत्त जयंती निमित्ताने मंदिरात फुलांची विशेष सजावट करण्यात आली होती. तसेच शनिवार दिनांक चौदा डिसेंबर रोजी दिवसभर कीर्तनाचा कार्यक्रम मंदिरात आयोजित करण्यात आले. हे कीर्तन महोत्सव आठ डिसेंबर ते पंधरा डिसेंबर या कालावधीमध्ये मंदिरात पार पडत असून भाविक भक्तांचा यामध्ये मोठा सहभाग पाहायला मिळतोय. श्री दत्त जन्मोत्सवानिमित्ताने मंदिरात काकड आरती, पारायण, संगीत हरिपाठ असे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले. त्याचबरोबर जवळपास दीड लाख भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचे नियोजन देखील करण्यात आले. या कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये श्री दत्त साई सेवा कुंज आश्रम भक्त परिवार, त्याचबरोबर स्वर्गीय आमदार लक्ष्मण भाऊ जगताप मित्र परिवार व श्री दत्त साई सेवा ट्रस्टच्या वतीने करण्यात आले. याबद्दलची अधिक माहिती मंदिराचे मुख्य व्यवस्थापक शिवानंद महाराज यांनी आपला आवाजशी बोलताना दिली आहे. पाहुयात.
प्रत्येक वर्षी या कासरवाडी परिसरातील दत्त मंदिरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. या यंदाच्या वर्षी काय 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 कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आले याची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत मंदिराचे मुख्य व्यवस्थापक आहेत महाराज. आपण पाहतोय प्रत्येक वर्षी मोठ्या संख्येने भाविक भक्त असतील, पुणे जिल्ह्यातून या ठिकाणी येत असतात. आज काय काय कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आले, काय माहिती द्याल?
श्री दत्त जयंती महोत्सवानिमित्त सालाबादाप्रमाणे याही वर्षी अखंड हरिनाम सप्त्याचं आयोजन आमच्या श्री दत्त साई सेवा ट्रस्टच्या वतीनं व श्री दत्त साई सेवा कुंज आश्रमाच्या वतीनं करण्यात आलं. मोगरा फुलाला मोगरा फुलाला या संतवाणीवर एक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. ते अकरा ते तीन या वेळेमध्ये ते कार्यक्रम संपन्न होईल. तीन वाजता पुन्हा एकदा संगीत हरिपाठ होईल आणि हरिपाठ झाल्यानंतर पुन्हा चार ते सहा या वेळेमध्ये हरिभक्त परायण बाळू महाराज गिरगावकर यांचं सोसराव्याचं जन्माचं कीर्तन होईल. कीर्तन झाल्यानंतर या ठिकाणी दत्त जन्माचा पाळण्याची सुव्यवस्था केलेली आहे. त्यामध्ये दत्त जन्म पुष्पवृष्टी होईल. पुष्पवृष्टी आम्ही दिवसभर या लोकांसाठी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये महाप्रसाद तर असताना आहेच आहे, त्याबरोबर आरोग्याचं शिबिर पण ठेवलेलं आहे की येणाऱ्या प्रत्येक भाविक भक्तांच्या आजारावर डायबिटीज असेल, मधुमेह असेल, बीपी असेल याच्यावर एक त्या ठिकाणी शिबिर ठेवलेलं आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. हजारो लाखोच्या भाविक संख्येनं या ठिकाणी भाविक आपल्या या सुंदर अशा पावनगंगेच्या तीरावर असलेल्या या दत्ताश्रमामध्ये येऊन आम्ही या ठिकाणची जी शोभा वाढवली ती आपल्या समाज समाजाला आपल्या हिंदुत्वाला एकत्रित करून आपण कुठेतरी एका सन्मार्गावर चालण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. त्यामध्ये मग त्यांचा आध्यात्मिक उन्नती असेल, महाप्रसाद असेल, आध्यात्मिक कीर्तन श्रवण असेल, या माध्यमातून अनेक उपायातून श्री दत्त साई सेवा ट्रस्ट व आमदार स्वर्गीय आमदार भाऊ जगताप मित्र परिवाराच्या वतीने व आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने आम्ही या कार्यक्रमाचं आयोजन करतो. उद्या सकाळी पुन्हा एकदा दत्ताची पालखी नगर प्रदक्षिणासाठी आम्ही हजारोच्या भाविक भक्तांच्या संख्येनं जाणार आहोत. नगर प्रदक्षिणा झाल्यानंतर नऊ ते बारा या वेळेमध्ये काल्याचं कीर्तन म्हणजे कार्यक्रमाच्या समारोपाचं कीर्तन होईल. त्या कीर्तनाचं हरिभक्तपरायण सोपान महाराज सानप यांच्या मुखारविंदातून हे कीर्तन होणार आहे. आणि दुपारी बारा वाजलेपासून ते सायंकाळच्या शेवटचा भक्त संपेपर्यंत महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. महाप्रसादाच्या आयोजनामध्ये कमीत कमी आम्ही आज ते आणि उद्या दीड ते दोन लाखाच्या लोकांच्या महाप्रसादाचे आयोजन संयोजकांनी, ट्रस्टनी, आमदार लक्ष्मण जगताप मित्र परिवारांनी सर्वांनीच आयोजन केलेलं आहे. अन्न, वस्त्र आणि निवारा या गोष्टीमधून आम्ही समाजाची सेवा करण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याबरोबरच गोमातेचीही सेवा करत आहोत. आश्रमामध्ये पंच्याऐंशी ते नव्वद गोमातेचं संगोपन संवर्धन करत असताना आमच्या सर्व लोकांनी आम्ही गायीवर, धर्मावर जे काही चर्चा केली असेल ते आपल्या सर्वांना एकत्रित घेऊन कुठेतरी आपण आध्यात्मिकाची उन्नती आणि धर्माचं संघटन करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आपण पाहतोय मोठ्या संख्येने भाविक भक्त या ठिकाणी येत असतात, मोठी गर्दी या ठिकाणी होत असते. त्यांच्यासाठी काय सोयी सुविधा या ठिकाणी करण्यात आले, काय माहिती द्याल?
बसण्यासाठी सुंदर असा सभामंडप केलेला आहे. लोकांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत लोकांच्या चहा, नाश्ता, महाप्रसादाची व्यवस्था केलेली आहे. एकही भक्त या ठिकाणाहून जाता कामा नये याची आम्ही सर्वांनी दक्षता घेतलेली आहे.
मोठ्या संख्येने कार्यक्रम या ठिकाणी विविध कार्यक्रम आहेत, कोण प्रमुख पाहुणे आज या ठिकाणी येणार?
आज या ठिकाणी आपल्या परिसरातील आमदार शंकरभाऊ जगताप आणि दुपारच्या वेळेस संध्याकाळच्या सत्रामध्ये आणखीन काही संदेश आलेला नाही, परंतु आपल्या महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री, माजी आरोग्यमंत्री तानाजी सावंत आणि आपल्या केंद्राचे वाहन मंत्री, वाहतूक मंत्री मुरलीधरजी मोहोळजी साहेब येण्याचा आम्ही व्यवस्थेमध्ये आहोत. अचानक त्यांचा प्रोटोकॉल बदलला तर अचानक काही सांगता येणार नाही, पण आजची त्यांची सदिच्छा भेट आपल्या देशाचे केंद्रीय मंत्री ते आणि तानाजी सावंत या ठिकाणी येणार आहेत असे आम्हाला संदेश आलेला आहे.
भाविक भक्तांना तुम्ही काय आव्हान कराल? आज एक शुभ दिवस मानला जातो, या ठिकाणी मोठ्या संख्येने नागरिक या ठिकाणी येत असतात, त्यांना काय आव्हान कराल?
आम्ही भाविक भक्तांना एकच आव्हान करतो की आध्यात्मिकाच्या माध्यमातून आपला धर्म, आपलं आध्यात्मिक, आपली उन्नती, आपलं आध्यात्मिक शांतता आम्ही लोकांपर्यंत, लोक कसे निर्व्यसनी बनतील, तरुण वर्ग या मार्गाकडे कसे वळेल याची आम्ही जास्तीत जास्त दक्षता घेतलेली आहे. कारण आपला दिवसा आपला हिंदू धर्मातला तरुण दिवसेंदिवस दिवसेंदिवस कुठल्या ना कुठल्या व्यसनामध्ये किंवा मोबाईलच्या व्यसनामध्ये गुंतलेला आहे. त्याला आध्यात्मिकाकडे घेत असताना त्याचं प्रश त्याचं शिक्षणही आणि त्याला आध्यात्मिकाची ओढ लागावी, कारण आध्यात्मिकाचे संस्कार झाल्याशिवाय तो परिवारामध्ये त्याला इतरांना त्याचं सुख मिळणार नाही. म्हणून आम्ही त्याच्यावर संस्कार करण्याचा प्रयत्न करत आहोत. आम्ही यात जास्तीत जास्त तरुणांना घेऊन पुढचं आध्यात्मिक आणि उन्नती, देशाची सेवा, आपल्या महाराष्ट्राची सेवा आपल्या हिंदू धर्मातून घडावी, आपला हिंदू धर्म संघटित व्हावा यासाठी आम्ही त्यांची जागृती करत आहोत.
तर धन्यवाद. निश्चितच आपण पाहतोय आज या ठिकाणी मोठ्या संख्येने भाविक भक्त या ठिकाणी दर्शनासाठी येतात. दत्त जयंती निमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन कासरवाडी परिसरातील या दत्त मंदिरात करण्यात आले. आपल्यासोबत आता या मंदिराचे मुख्य व्यवस्थापक होते, त्यांनी दिलेल्या माहितीनुसार जर आपण पाहिलं तर आज दिवसभर विविध कार्यक्रम आहेत, महाप्रसाद देखील आहे, कीर्तनाचे कार्यक्रम आहेत आणि ह्याचं आयोजन जे आहे या संपूर्ण ट्रस्टच्या वतीने करण्यात आले. त्याचबरोबर दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप यांच्या परिवाराच्या वतीने याचं संपूर्ण आयोजन करण्यात आले. मावशी, काय नाव आपलं?
आ- मीनाक्षी खैरनार.
बरं, आपण पाहतोय दत्त जयंती निमित्ताने विविध कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आले. काय एकंदरीत आजचं स्वरूप असणार आहे?
आज आजचं सकाळी झा होम हवन झालं वरती दत्त महाराजांच्या समोर आणि गाथा पारायणाची सांगता झाली आज छान अगदी संपूर्णपणे. आणि भक्तांची सगळी सोय, अगदी साडेनऊ वाजता नाश्ता, दुपारी एक वाजता जेवण आणि बाकीच्या सगळ्या सोयी उपलब्ध आहेत. आणि आमचे शिवानंद स्वामी म्हणजे एकदम बघितलं ना आम्ही स्वर्गात आल्यासारखं एकदम आनंद. माहेरी आम्ही आठ दिवस राहत नाही, पण आम्ही इथे आम्ही आठ दिवस थांबतो आम्ही पूर्ण. आता मोगरा फुला कार्यक्रम आहे, त्याच्यानंतर हरिपाठ आहे, हरिपाठानंतर कीर्तन आणि दत्त महाराजांचा जन्म सहा वाजता. एवढे सुंदर कार्यक्रम आहे, पूर्ण दिवसभर कार्यक्रम आहे.
आपण पाहतो अनेक वर्ष तुम्ही या ठिकाणी येता मंदिरात, काय वाटतं आज, काय वैशिष्ट्य आजच्या दिवसात?
हो. आजचं वैशिष्ट्य म्हणजे खूप अगदी आनंदी आनंदच आहे सगळीकडे. आणि आम्ही सकाळी लवकरच येतो. यावर्षी आम्ही पारायणला पण बसलेलो होतो आणि खूप छान झालं. आमच्या महाराजांनी पण खूप छान पारायण घेतलं त्यांच्या त्यांनी. आणि इतकी सोय असते की ते नाश्ता म्हणजे नाश्त्यात सुद्धा सर्व पदार्थ असतात, अगदी वडे म्हणा, सगळं सगळं, चहा असतो न, उपवास असला की त्या दिवशी उपवासाचं सगळं असतं. आणि इतकं खूप. आणि आज संध्याकाळी खूप मोठा कार्यक्रम आहे, दत्त जयंती आहे, दत्त जन्म आहे. आणि सगळे म्हणजे आणि आम्ही एकी मेळीने सगळ्यांनी येतो येतो बसतो, पारायण करतो, खूप आनंद घेऊन घरी जातो. आणि ही सगळी कृपा ही सगळी कृपा आपल्या दत्त मंदिरमध्ये अवतीभोवतींची पण आहे. आणि मन लक्ष्मण भाऊ जगतापांची खूप दत्त कृपा आमच्यावर आहे, त्यांना कधी आम्ही विसरणार नाही.
आपण पाहतोय जगताप कुटुंबियांचं बारीक लक्ष असतं पूर्ण कार्यक्रमामध्ये, सगळं नियोजनात त्यांचा हातभार असतो.
हो हो.
एकंदरीत काय वाटतं आज या ठिकाणी?
आज या ठिकाणी आलं सांगते ना मी, विजू शेठ जगतापनं हे आठ दिवसात त्यांनी कंप्लीट काम केलेलं आहे. जो रस्ता, हे बाहेरचं सगळं डेकोरेशन, संपूर्ण अन्नदान म्हणा, सगळं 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 हे विजू शेठ जगतापांनी प्लॅन करून म्हणजे छान खूप छान नियोजन केलंय. हा, आणि खूप वर्ष ते करतात.
अतिशय स्तुत्य उपक्रम आदरणीय लक्ष्मणभाऊ जगताप मित्रमंडळातर्फे या ठिकाणी होतोय. खरं तर आज संस्कृती जपण्याचं, शहरा शहरी भागामध्ये संस्कृती जपण्याचा हा एक चांगला उपक्रम आदरणीय लक्ष्मणभाऊ मित्रमंडळाच्या माध्यमातून होतोय आणि खऱ्या अर्थाने हिंदू संस्कृती जतन करण्याचं काम या ठिकाणी होत असल्यामुळे या ठिकाणी या नागरिकाचा प्रचंड असा उत्स्फूर्त प्रतिसाद या हरिनाम सप्त्याला मी बघत आलोय की का जेव्हापासून सुरू झाला तेव्हापासून आणि आज तर दत्त जयंतीनिमित्त पिंपरी चिंचवड शहरातील प्रत्येक नागरिक या ठिकाणी मंदिराचं दर्शन घेऊन या कार्यक्रमाचा लाभ घेत आहे. त्यामुळे मी पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने खरं तर अभिनंदन पण करतो भाऊंचं मित्रमंडळाचं आणि असंच उपक्रम कायम राबावा अशी मी पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने विनंती करतो.
गेले अठरा ते वीस वर्ष हा दत्त महोत्सव सोहळा या ठिकाणी जगताप परिवाराच्या वतीने, लक्ष्मण जगताप मित्र परिवाराच्या वतीने खूप मोठा उत्साह साजरा होतो. अगदी छोट्या स्वरूपात होता सुरुवातीला, आता तो जसा जो वर्ष वाढत गेली तसा तो भरत गेला, त्याचं वय वाढत चाललं तसं तर आमच्या स्वतःच वय वाढत चालले. आमदार लक्ष्मण जगताप परिवार मित्र यांच्या वतीनं दरवर्षी हा सप्ताहच नाही तर गावामध्ये चिंचवड मतदारसंघामध्ये अनेक असे धार्मिक उपक्रम राबवले जातात. त्यात दिवाळी पाठ असेल, मोठमोठे वक्ते असतील, त्यांची प्रवचनं, व्याख्यानं आणि हे कीर्तन महोत्सव हे दरवर्षी राबवतात. त्यामध्ये आजचा हा जो कीर्तन महोत्सव दत्त जयंतीचा हा खूपच जोरात चालू आहे. इथं अनेक भाविकांचं योगदान आहे, अनेक कार्यकर्त्यांचं योगदान आहे. त्या जगताप परिवाराचं अन्नदानाविषयी जर बोलायचं झालं तर खूपच मोठं योगदान आहे. हा दत्त दत्त जयंती निमित्तच नाही तर एरवी खूप असे अन्नदान त्यांचं होतं. पालखी सोहळा असो, त्यात त्यांचं शिबिर असो, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, अशी खूप शिबिर या ठिकाणी आयोजित केली जातात. असं बऱ्यापैकी आमदार लक्ष्मण जगताप आणि जगताप परिवाराचं खूप मोठं योगदान आहे. त्याला आमच्या आमचे सर्व जे मित्रमंडळी आहे त्यात अगदी हिरिरीने अगदी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतात.
दत्त जयंती महोत्सव दोन हजार चोवीस या कार्यक्रमामध्ये बघितलं आपण तर पूर्ण काटेकोरपणे नियोजन केलेलं आहे. आपले स्वर्गवासी लक्ष्मण आमदार तसेच व्ही शेठ, शंकर शेठ या सर्व कुटुंबाच्या मंदिरामध्ये बारीक लक्ष आहे व कुठल्याही महाप्रसाद असो, बसण्याची व्यवस्था असो, ही सगळी व्यवस्था अगदी व्यवस्थित केलेली आहे. आणि आज आपण एवढा भव्य दिव्य पिंपरी चिंचवडमध्ये हा कार्यक्रम होतो. आज दत्त जन्म महोत्सव निमित्त कीर्तन आहे, त्याच्यानंतर महाप्रसाद आहे व तसेच भक्ती संगीताचा कार्यक्रम आहे. मोगरा फुलला मोगरा फुलला फुलं वेचिताची बहु यश आला असा हा कार्यक्रम खूप छानपणे आता सुरुवात होणार आहे. आणि माझी एक विनंती आहे की सर्व भाविक भक्तांनी त्या कार्यक्रमाचा लाभ घेतला पाहिजे व तसेच दर गुरुवारी आपल्या मंदिरामध्ये महाप्रसाद चालू असतो. इथून पुढे सर्वांनी महाप्रसादी गुरुवारची आरती असते आपली सात ते नऊ, या आरतीला उपस्थित राहिले पाहिजे. आपल्या परिसरातील सर्वांना मंदिरात घेऊन येण्याचं काम आपण केलं पाहिजे व आपल्या मंदिरात प्रत्येक कार्यक्रम असो किंवा कुठलेही या असेल कार्यक्रम तर त्यात आपण सहभागी झालं पाहिजे.